महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे वणी तहसील कार्यालयाच्या बाहेर घरकुल लाभार्थ्यांना हप्ता मिळाला नसल्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेना याचे सप्टेंबर 30 पासून बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. त्यावेळी उपोषण करते फाल्गुन शामराव गोहोकार, तालुका अध्यक्ष मनसे वणी, प्रवीण गोविंदा कळसकर, योगेश देवीदास काळे, प्रतीक संतोष बोर्डकर, मंगेश गंगाधर येटे व घरकुल लाभार्थी उपस्थित होते.
माझ्या माता भगिनी, माझे गरीब वर्ग हे उघड्यावर आज आलेले आहे आणि ह्या सरकारने यांना घराचं स्वप्न दाखवलं. स्वप्न दाखवून यांच्या तोंडाला पाणी पुसली आणि अजूनही त्यांच्या खात्यामध्ये दुसरा तिसरा टप्पा अजूनही जमा केलेला नाही आहे. आणि ह्या निवडणुकीच्या तोंडावर ह्या सरकारने लाडकी बहीण योजना काढून आज ह्या घरकुलाचे संपूर्ण अनुदानाचे पैसे वरती का लाडकी बहीणमध्ये केले. ह्या गरीब लोकांचे जे निराधार होते, वयस्कर लोकांचे, ते निराधार सुद्धा त्यांनी तिकडे वरती केले आणि आज ह्या सर्व लोकांचा संसार उघड्यावर आणला. म्हणून आज आम्ही संपूर्ण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज दिनांक 30 तारखेला आमरण उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहे. जय महाराष्ट्र.